नमस्कार. तर आज म्हण घेऊया, कसायाला गाय धार्जिणी. अर्थ अगदी सोपा आहे, नीट समजून सांगते. गाय म्हणजे कशी? जरा गरीब. आणि कसाई म्हणजे कसा? त्या मनाने थोडासा गुंड. पण कसायाला गाय धार्जिणी म्हणजे जेव्हा गरीब लोक गुंड लोकांशी नमतं घेतात, त्यांचं सगळं ऐकतात, त्यांच्या मागून जातात, तेव्हा ही म्हण म्हणायची, कसायाला गाय धार्जिणी. आता उदाहरणं नीट सांगते हं. आमच्या एका मैत्रिणीची मुलगी एका गुंड मुलाच्या प्रेमात पडली. सगळ्यांनी, नातेवाईकांनी, आईवडिलांनी तिला नीट समजावलं, परंतु ती लग्न करून मोकळी झाली. यावेळी काय म्हणायचं? कसायाला गाय धार्जिणी. किंवा काही काही वेळेला सामाजिक क्षेत्रामध्ये अधिकारी लोक असतात ना, ते आपल्या हाताखालच्या लोकांना इतकं बोलतात, त्यांचा वेळोवेळी अपमान करतात, परंतु तरीही हे हाताखालची लोक काम सोडून जात नाहीत. उलट ते त्या अधिकारी लोकांची वाहवा करतात, त्यांना मान देतात. अशा वेळी काय? कसायाला गाय धार्जिणी. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.